शुभ सकाळ मित्रांनो. आज आम्ही सकाळी लवकर उठून आजच्या दिवसाची सुरुवात भेंडीच्या भाजीपासून केलेली आहे. सकाळी सकाळी ही भेंडी मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मी चिरण्यासाठी घेतलेली आहे. आमचा लहान मुलगा नैतिक, त्याला ही भाजी लहानपणापासून खूप खूप आवडते. भेंडीला थोडासा मधून कट मारून थोड्या मोठ्या पीसेसमध्ये कट केलेली भाजी तो खूप खूप आवडीनं खातो. मी व माझी पत्नी आम्ही दोघेही बाहेर कामाला असल्यामुळं साधारण 9च्या आसपास आम्हाला घर हे सोडावेच लागते आणि त्याच टायमिंगमध्ये आमच्या मुलांनाही शाळेमध्ये जावं लागतं. त्यामुळे सकाळी वेळ खूप कमी असतो आणि कामे जास्त असतात आणि मग हे सर्व कामं एकट्या पत्नीला करणं थोडंसं अवघड जातं. यामुळे मी अधूनमधून या किचनमधील असे जे काही छोटे मोठं कामं आहेत, भाज्यांची कटिंग असेल, भाज्या स्वच्छ करणं असेल, भाज्या निवडणं असेल किंवा वेळप्रसंगी भाज्या करणं असेल, हे कामे मी लहानपणापासून खूप आवडीनं करत आलेलो आहोत. माझ्या दोन्ही बहिणीचे लग्न लवकर झाल्यामुळं एक घरामध्ये आईला मदत करायची म्हणून हे कामं मी लहानपणापासून करत आलेलो आहो आणि हे कामं करताना मला खूप आनंद होतो. मला असं वाटतं की ज्या घरामध्ये कर्त्या बाया आहेत, जॉब करणाऱ्या महिला आहेत, तर अशा स्त्रियांना दोन्हीकडला जॉबचाही ताण आणि घरचाही ताण सांभाळत असताना खूप अशी तारेवरची कसरत करावी लागते. मग अशा वेळेस जर घरातल्या कर्त्या पुरुषांनी म्हणा किंवा लेकराबाळांनी म्हणा किंवा इतर मंडळींना म्हणा, जर आपण आपल्या पत्नीच्या कामामध्ये जर आपण थोडासा हातभार लावला तर त्यांना थोडंसं या कामामध्ये, ह्या रुटीनमध्ये थोडंसं रिलॅक्सपणा जाणवू शकतो. बाकी ॲक्च्युली आज जी मी भेंडी कट केलेली आहे त्याचे मला आज खरं तर तुम्हाला भाजी करून दाखवायची होती, पण आज वार आहे बुधवार आणि आज आम्हाला ड्युटीला, आज आम्हाला कामाला जायची खूप घाई असते, त्यामुळे आज ही काही भाजी मी करू शकलो नाही. तेव्हा नक्कीच मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये भेंडीची भाजी माझ्या पद्धतीनं कशी करायची असते मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ ऐकला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे हे यूट्यूब चॅनल मी अशातच नवीन स्टार्ट केलेलं आहे. सो धन्यवाद. Thank you.